नमस्कार. magel tyala सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पंपचं सिलेक्शन करताना म्हणजेच व्हेंडर सिलेक्शन करते वेळेस तिथं येत आहे की सर्व पंप पुरवठादारांचे मर्यादा ही समाप्त झालेली आहे असं त्या ठिकाणी येत आहे. तर हा विषय काय आहे नेमकं? ज्यावेळेस तुम्ही जुने जे सोलर आहेत, शक्ती असो, टाटा असो, स्पॅन असो, GK, जे काही जुने सोलर होते ते तुम्हाला त्या ठिकाणी निवडता येत नव्हते. परंतु आता ज्या ठिकाणी तुम्ही सोलरचं नवीन जर सोलर तुम्ही त्या ठिकाणी निवडायला गेलात किंवा जर तुम्ही एखादा नवीन जरी व्हेंडर सिलेक्शन करायला गेलात तर त्या ठिकाणी एकही कंपनी दिसत नाही. पहिल्यांदा ज्या काही जुन्या कंपन्या होत्या त्या कंपन्या दिसत नव्हत्या, त्यांचं त्या ठिकाणी जी काही मर्यादा होती, स्टॉकची मर्यादा होती ती पूर्णपणे संपलेली होती. परंतु आता तर एक देखील कंपनी त्या ठिकाणी निवडता येत नाही. भरपूर शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले, मग आता ते पेमेंट त्यांना वापस येणार का, का त्यांचा अर्ज फेल होणार, असे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होते किंवा सर्वांना प्रश्न पडलेले होते. तर बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे. पुरवठादारांची मर्यादा समाप्त झाली असा मेसेज लिहून येत आहे, याचं काय आहे नेमकं उत्तर काय भेटेल, तर याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असं इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करत असतो. तर पहिल्यांदा काय व्हायचं की ज्या काही नामांकित कंपन्या आहेत, शक्ती असो, टाटा, GK, या कंपन्यांचा स्टॉक हा लवकरात लवकर संपला गेला, कारण भरपूर साऱ्या ठिकाणी शेतकऱ्यांनी तेच पंप हे वारंवार निवडले आणि ते निवडल्या कारणामुळे त्यांचा स्टॉक संपला. आणि प्रत्येक कंपनीला त्या ठिकाणी तेवढा स्टॉक दिलेला असतो, लिमिटेड स्टॉक दिलेला असतो आणि प्रत्येक कंपनी ज्यावेळेस शासन निवडतं त्यावेळेस त्याची टेस्टिंग वगैरे करूनच निवडलेली असते आणि त्या ठिकाणी ज्या काही नामांकित कंपन्या होत्या त्यांचा स्टॉक संपलेला होता. परंतु आता त्या ठिकाणी पुरवठादारांची मर्यादा संपली असं म्हणत आहे. मग प्रत्येक कंपनीचा स्टॉक हा त्या ठिकाणी संपला गेलेला आहे. कारण पहिल्यांदा काय व्हायचं, 2700, 2800, 3000 पंपाचे फक्त त्या ठिकाणी सोलरचं निघायचे भरण्यासाठी फॉर्म. परंतु आता magel tyala सौर कृषी पंप योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला सोलर हे भेटणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कंपनीकडे स्टॉकचा तुटवडा पडत आहे. त्यामुळे ज्या काही कंपन्याला जेवढा स्टॉक दिलेला होता, जेवढं काही त्या ठिकाणी निवडण्यासाठी दिलेलं होतं ते पूर्णपणे भरलं गेलेलं आहे. आणि जोपर्यंत नवीन स्टॉक येत नाही कंपनीकडे तोपर्यंत तुम्हाला देखील त्या ठिकाणी निवडता येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही देखील निश्चिंत राहा. काही दिवसातच ते तसं काही अपडेट आलं तर या चॅनलवर तर आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. जसं काही नवीन अपडेट येईल या चॅनलवरती अपलोड केलं जाईल आणि तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती येईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त जर काही कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.